shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 14 जानेवारीला म्हणजेच मंगळवार या दिवशी आलेले आहेत makarsankrant आणि या मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगी हा सण साजरा केला जातो. makarsankrant हा एकूण 3 दिवसाचा सण असतो. पहिल्या दिवशी भोगी ही साजरी केली जाते, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांतीचा हा सण साजरा केला जातो आणि तिसऱ्या दिवशी किंक्रात ही साजरी केली जाते. makarsankrant हा नवीन वर्षातील पहिलाच सण असतो, त्यामुळे या सणाला खूप महत्त्व दिले जाते. योगायोगाने यावर्षी भोगीच्या दिवशी म्हणजेच उद्या सोमवारी शाकंभरी पौर्णिमा आलेली आहे, त्यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूपच अधिक वाढलेलं आहे. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला संक्रांत असं म्हटले जाते. मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश होतो आणि एका संक्रांतीपासून ते दुसऱ्या संक्रांतीपर्यंतचा काळ हा सौम मास म्हणून ओळखला जातो. तसेच असे मानले जाते की संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. आपल्या आयुष्यातील, आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग, कर्म हे संपून जातात आणि यामुळे आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या दिवसांची सुरुवात होते. यामुळे देवतांच्या दिवसांची सुद्धा सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दारे देखील उघडली जातात आणि म्हणून केलेले पुण्य, दान, उपाय यांचे आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या भोगीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावरती ठेवा ही एक वस्तू. आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाहीत. कुटुंबाची, मुलांची, पतीची खूप प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायची आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, दर महिन्याला पौर्णिमा तिथी ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी भोगीसुद्धा आलेले आहेत, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. या भोगीच्या दिवशी सूर्यदेवाची, आपल्या पितरांची पूजा केली जाते. या भोगीच्या दिवशी ज्या घरातील स्त्री ही उपाय करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते.
आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दर पौर्णिमेला माता लक्ष्मीचं पूजन करतो, कारण या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि तिची सेवा, उपाय, उपासना केल्याने ती आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी पौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावा लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असेल किंवा घराची भरभराट होत नसेल, पैसा घरामध्ये टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजेच पैसा घरात टिकत नाही, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच नसणे, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. किंवा घरामध्ये एकमेकांबद्दल प्रेम, एकोपा असणं, घरामध्ये एक प्रकारचे आनंदाचे सकारात्मक वातावरण असणे गरजेचे असते. तर असे सर्व वातावरण घरामध्ये असेल तरच याला लक्ष्मी नांदणे असं म्हणतात. पैसा तर हवाच, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. तर यासाठी महिलांनी उद्या या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी न चुकता काही गोष्टी मी सांगणार आहे, तर त्या तुम्हाला अवश्य करायच्या आहेत. काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवरती या गोष्टी खूप परिणाम करतात. यामुळे आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत ते आपण जाणून घेऊया. तर उद्या भोगी आहे, शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आहे. यामुळे आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरतीच उठायचं आहे, कारण या भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नान केलं जातं. म्हणून तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आणि थोडंसं तूप टाकायचं आहे आणि त्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा तुम्हाला करून घ्यायच्या आहेत. यानंतरनं एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये थोड्याशा फुलाच्या पाकळ्या, पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि सूर्यदेवाला अर्घ्य हे अवश्य द्यायचं आहे. म्हणजे सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. जर या दिवशी आपण सूर्यदेवाला जल अर्पण केलं तर घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. घरातील एका व्यक्तीने सूर्याला जल अर्पण केले तरीही चालेल किंवा घरातील ज्या व्यक्तीला शक्य होईल त्या व्यक्तीने अवश्य उद्याच्या दिवशी सूर्याला जल हे नक्की अर्पण करा. उद्याच नाही तर मकर संक्रांतीच्या दिवशी सुद्धा हे जल अवश्य अर्पण करावं.
त्याचबरोबर या दिवशी आपल्या घराची स्वच्छता करायची असते, कारण भोगी जो असतो तर ते आपल्या जीवनातील, आपल्या आयुष्यातील वाईट भोग दूर करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. यामुळे आपलं घर हे संपूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर बघा, जेव्हा तुम्ही उद्या भोगीच्या दिवशी आपल्या घराचा मुख्य दरवाजा उघडणार आहे तर हा दरवाजा उघडल्याबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे, एक चमचाभर हळद टाकायची आहे आणि घराचा मुख्य दरवाजा उघडला की लगेचच हे पाणी तुम्हाला घराच्या मुख्य उंबरठ्यावरती, घराच्या बाहेर थोडं थोडं तुम्हाला शिंपडायचं आहे. अगदी थोडं थोडं शिंपडायचं आहे, जास्त शिंपडण्याची गरज नाही. बघा, रात्रभर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती अलक्ष्मी, नकारात्मकता, दारिद्र्य हे आलेले असते आणि हे पाणी शिंपडल्यामुळे ते आपल्या घरामध्ये येत नाही, आपल्या घरापासून ते दूर जाते. त्यामुळे आपल्याला असं हळदीचं पाणी जे आहे तर ते शिंपडायचं आहे. यानंतर ना आपल्या घराचा मुख्य उंबरठा हा स्वच्छ पुसून काढा, घराच्या बाहेर सुद्धा थोडंसं पुसून काढा. यानंतर ना तुम्हाला शक्य असेल तर अवश्य रांगोळी काढा, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला मुख्य उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे किंवा जे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये वापरता ते तेल सुद्धा तुम्ही घालू शकता, काहीच हरकत नाही. यानंतर ना या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये तुम्हाला खाली पांढरे तीळ जे असतात ना ते टाकायचे आहेत आणि त्या तिळावर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे आणि घराच्या उजव्या साईडला हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. उजव्या साईडला म्हणजे जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड आहे तर त्या साईडला तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. भोगीच्या दिवशी जर तुम्ही असा दिवा तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावला तर तुमच्या घरातील दारिद्र्य हे दूर होते, कुटुंबाची प्रगती होते, कारण तीळ हे दारिद्र्य नाशक मानले जातात आणि म्हणूनच मकर संक्रांतीला तीळ जे आहे तर ते जास्तीत जास्त वापरले जातात. आता हा दिवा तिथे लावल्यानंतर ना त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करा, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्या. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं कुंकू, हळद, पाणी टाकून मिक्स करायचं आहे. एक स्वस्तिक हे तुमच्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन या अवश्य द्या.
कारण स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. जिथे पण स्वस्तिक काढलं जातं तिथे कोणतीही अलक्ष्मी किंवा दरिद्री ही येत नाही, त्या कुटुंबाची प्रगती होते. आणि म्हणून कोणतंही शुभ कार्य असले की तिथे आपण स्वस्तिक हे अवश्य काढत असतो. म्हणून एक स्वस्तिक हे घराच्या उंबरठ्यावरती मधोमध काढा. यानंतर एक स्वस्तिक हे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. एक स्वस्तिक हे आपल्या देवघराच्या मागच्या साईडला काढायचं आहे. एक स्वस्तिक हे तुमच्या स्वयंपाकघरामध्ये काढायचं आहे, कारण या दिवशी शाकंभरी पौर्णिमा आहे. या पौर्णिमेच्या दिवशी शाकंभरी नवरात्रीची समाप्ती होते आणि या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी देवी शाकंभरीची पूजा केली जाते. शाकंभरी देवी ही दुसरी तिसरी कोणीही नसून आई जगदंबेचाच एक अवतार मानला जातो आणि आई जगदंबा म्हणजेच अन्नपूर्णा माता. आणि आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. अन्नपूर्णा माता आपल्या घरामध्ये सदैव स्थिर राहावी, घरातून अन्नधान्य हे वाया जाऊ नये किंवा खाल्लेल्या अन्नातून कोणतीही बाधा होऊ नये यासाठी या दिवशी स्वयंपाकघराची पूजा करायची असते. म्हणून स्वयंपाकघरामध्ये तुम्ही गॅसवरती किंवा गॅसच्या मागच्या साईडला जी भिंत असते तर तिथे एक स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर तुळशीपाशी सुद्धा एक स्वस्तिक काढा, कारण पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित असते आणि तुळशीला माता लक्ष्मीचंच प्रतीक मानलं जातं. या दिवशी बघा तुळशीची पूजा करायला खूप महत्त्व आहे, म्हणून तिथे सुद्धा एक स्वस्तिक तुम्ही काढा. तुळशीला सुद्धा हळद कुंकू अर्पण करा. त्याचबरोबर तुळशीला सुद्धा जल अर्पण करताना त्यामध्ये पांढरे तीळ टाका. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी भोगी जी आहे तर ती साजरी करायची आहेत आणि छोटे छोटे उपाय तुम्ही करू शकता किंवा याला तुम्ही सेवा देखील म्हणू शकता. यामुळे तुमच्या घरामध्ये अनेक शुभ गोष्टी ज्या आहेत तर त्या घडून येतील. तुमच्या घरामधले जे काही वाईट भोग आहेत, अडचणी आहेत तर त्या 100% या उपायाने दूर होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.